म्हणजे कोणाची हाजी करायची नाही, कोणाला म्हणजे सांगायचं नाही की आमचा ह्यो दुबईला होता, आमचा तो सावदीला होता, त्यानं आम्हाला बोलवलं. असं जर तुम्हाला जर कोणी मदत करत नसेल ना, कोणी तुमचा नातेवाईक कोणी तिकडं बसलेला इकडं मदत नाही करत ना, तर मग तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सीधा मुंबईला जायचं आहे. मुंबईला असतात कन्सल्टन्सी ऑफिस, कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये तिकडनं जायचं, तुमच्याकडं काही पेपर असले तर घेऊन जायचं. कन्सल्टन्सी कन्सल्टन्सी ऑफिसवाले तुमच्याकडनं फक्त पंचवीस ते तीस हजार रुपये घेतात आणि तुम्हाला एकदम सुरक्षित म्हणजे रामराम मंडळी, आरामादेव, जय शिवराय, जय भीम. भावना व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या व्हिडिओमध्ये ना मी जास्त वेळ घेत नाही आहे, मी म्हणजे लवकर लवकर तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. भावांनो, जर तुम्ही माझा व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकला बघत असाल तर फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबला बघा, यूट्यूबला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळेल. बघा भावांनो, जर तुम्हाला जर दुबईला किंवा भारतीय देशामध्ये कामाला यायचं असेल ना तर दोन रस्ते असतात येण्याचे. कसं काही एजंटकडे जातात, एजंट म्हणतो एक लाख रुपये द्या, काय काम पाहिजे, हे काम लावील, एवढी पगार लावीन, ह्या कंपनीत लावील, अशी कंपनी तशी कंपनी, एवढा ओव्हर टाईम मिळेल, टीप मिळेल, हे मिळेल. हे झालं एजंट. एक दीड लाख रुपये घेणार तुमच्याकडनं आणि माझ्या भरोसा नाही आहे की काय इकडे काय काम लावील काय नाही लावणार. परंतु ना आणि एक रस्ता असतो एकदम मस्त, सगळं सुरक्षित म्हणजे आणि एकदम चांगल्या प्रकारेने तुम्हाला इकडे आणणार. जे काही कंपनीचा इंटरव्ह्यू असलं त्या इन त्याच कंपनीमध्ये तुम्हाला कन्सल्टन्सी ऑफिसवाले पाठवतात, ते सर्व्हिस चार्ज घेतात, ते पंचवीस ते तीस हजार रुपये तुमच्याकडनं घेतात आणि इकडे तुम्हाला पाठवतात. तर मग जर तुम्ही एजंटकडनं जर यायचं असेल ना तर एजंट तुम्हाला एवढं फेकणार एवढं फेकणार, इतकं सांगणार तुम्हाला की ल इकडे मॉलमध्ये काम आहे, मॉल सुपर मार्केटमध्ये काम, सुपर मार्केटमध्ये काम आहे, शाळामध्ये काम आहे, तिथं लोकं टीप देणार, जेवण फ्री आहे, ओव्हर टाईम आहे, हे आहे, म्हणजे फेकणार तो. आणि इकडे आल्यानंतर असं काहीच नाही आहे, इकडे टीप वगैरे कोण देत नाही हो, कोण नाही. ते फक्त तुम्हाला तिथे बसून वाटत असेल की इकडले लोकं म्हणजे टीप वगैरे देतात, हे शंभर दिले तर म्हणजे आपल्याकडे चोवीसशे रुपये होतात, दहा दिले, अहो इकडले लोकं काही देत नाही आहे. हे आता पहिल्यासारखं नाही आहे, हे लोकं काय देत नाही आहे, टीप वगैरे काही नाही, विसरून जा. इकडं दुबईमध्ये टीप वगैरे काही मिळत नाही आहे. ब वर्षातनं एखाद्या वेळी जर मिळाली मिळाली दहा ते पाच धरम, नाही तर काही मिळत नाही आहे. तर तुम्ही टिपच्या भरोशावर आणि ओव्हर टाईमच्या भरोशावरती दुबईला किंवा कुठल्या पण देशात नाही जायचं, कारण की ओव्हर टाईमचा ना भरोसा नसतो. ओव्हर टाईम कधी चालतो कधी नाही चालत, हो कधी गरमी असली तर म्हणजे जास्त ओव्हर टाईम चालतो. आता थंड वातावरण आहे, आता इथं आता इथं थंड आहे तर मग आता इथं ओव्हर टाईम वगैरे काही चालत नाही. तर ओव्हर टाईमच्या भरोशावर न्यायचं. बेसिक सॅलरी चांगली पाहिजे, बेसिक सॅलरी जी काही ऑफिसमध्ये कसं पाहिजे म्हणजे एकदम खात्रीचं, एकदम खात्रीचं म्हणजे कसं मी जसं आलो ना एकदम खात्रीच्या ऑफिसनं, ऑफिस पाहिजे गव्हर्नमेंट अप्रूव्ह, त्यांच्याकडे लायसन्स पाहिजे, अशा ऑफिसमधनं यायचं. असंच नाही की दोन टेबल ठेवले, दोन टेबल आणि एक माणूस बसला आणि इंटरव्ह्यू घेतोय तुमचा आणि बोलतो चला तुम्हाला आम्ही भारताचे एक लाख रुपये पगार देऊ तिकडं, असं नाही. इकडं म्हणजे मग भरपूर असे एजंट आहेत. तुम्ही जर नुसतं बघित, तुम्ही जर विचार जर केला ना की तुम्हाला दुबईला यायचं, तुमच्याकडे एवढे व्हिडिओ होतील, एवढे व्हिडिओ, एवढे तुम्हाला लगे लो एजंट दिसतील, एवढे नंबर भेटेल तुम्हाला. तुम्ही जर म्हणलं का आम्हाला लगे आम्हाला ड्रायव्हरचं काम पाहिजे, लगे एजंट बोलणार हा हाय ड्रायव्हरचं पण काम आहे, एवढी पगार देऊ, पन्नास हजार देऊ, एक लाख देऊ, पैसे वगैरे घेणार आणि मग इकडं आल्यावरती मग तुम्हाला काही काम ते जे कामात आणलं ते काम पण नाही आणि काहीच नाही. तर भाऊ ना याच्यामुळेच मी सांगत असतो तुम्हाला कधी बी ना म्हणजे एजंटवरती भरोसा नाही करायचा आणि जो तो बोलतो ना त्याच्यावरती अजिबात भरोसा करायचा नाही. कारण की इकडं काय ना तिकडं तो काय बोलला तो इकडं नाही चालणार, कारण की त्याला इकडं कोणी ओळखत नाही. एकदा का तुम्ही दुबईत आल्या तर त्याचा आणि त्याचं त्याचा आणि तुमचा काही संबंध इथं राहत नाही आहे, कारण की तो फक्त तिथे तुमच्याकडनं पैसे घेण्यासाठी असतो. त्याला तिकडं जर पैसे मिळाले का म्हणजे त्याचं काम झालं. आणि जर तुमच्या परिवारानं जर त्याला प्रेशर दिला की तू असं केलं, तू तसं केलं, आम्ही क कंप्लेंट करू वगैरे, तो सरळ बोलणार की जे काम मी काम तर त्याला काम तर लावलं ना तिथं, मग तो काय करणार, इकडे इकडे छोट्या छोट्या कंपन्यामध्ये ते तुम्हाला कामाला लावणार आणि इकडनं मग आल्यावरती तुमच्याकडनं विजाचे पैसे वगैरे घेणार, मग भरपूर तुम्हाला इथे त्रास होईल. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतोय, कधी पण जर तुम्हाला जर यायची जर इच्छा असेल, जर तुम्हाला वाटतं की मी बाहेरच्या देशात जातो कामाला, कुठे पण कुठे पण म्हणजे तुम्ही अख्ख्या दुनियाच्या कुठल्या पण कोपऱ्यात कुठे पण जायचं असलं ना तर सगळ्यात चांगला रस्ता, सगळ्यात सुरक्षित रस्ता आहे तो आपल्या मुंबईवरनं. मुंबईला आठशेहून जास्त कन्सल्टन्सी ऑफिस आहेत, चांगले चांगले ऑफिस आहेत. गुगलला सर्च करा कन्सल्टन्सी ऑफिस, या ऑफिसच्याबद्दल ना एक मी व्हिडिओ बनवला होता. कारण की जर मी तुम्हाला बोलतो ना की तुम्ही दुबईला कामाला या, आपला माणूस आला पाहिजे, तर मग कसा आला पाहिजे, सुरक्षित राख सुरक्षित रस्त्यानं आला पाहिजे ना, चांगल्या प्रकारे आला पाहिजे, चांगल्या कंपनीत आला पाहिजे. त्याच्यामुळेच मी सांगतो तुम्हाला की कधी पण एजंटकडनं एजंटकडनं जायचं नाही. कोणी जर की दहामधला एक माणूस एजंटनं चांगल्या कंपनीत पाठवला आणि नऊ माणसं चांगले नाही आहे, जर तुम्हाला कोणी रिफरन्स पण देत असेल ना की तुम्ही याच्याकडे जा, तुम्ही हा माणूस चांगला आहे. हा राज्यातले लोकं काय करतात माहिती आहे का, मुंबईमध्ये येतात, मुंबईमध्ये येऊन काम शिकून काम शिकतात, काम करतात आणि मग तिथल्या तिथं इंटरव्ह्यू मारतात मुंबईमध्ये येऊन. आणि आपण काय करतो, मुंबईत असून आपल्याला ना म्हणजे महाराष्ट्रामध्ये असून आपल्याला मुंबईला जाता येत नाही. आपल्याला फक्त तुम्ही फक्त मला कमेंट करतात, मला काम आहे का, मला हे काम आहे का, मला ते काम आहे का. काम इथे सगळ्यांना आहे, फक्त येण्याचा येण्याचा एक प्रकार असतो ना. असं तर नाही ना की आपल्याला मुंबई पुण्याला कामाला लावायचं आहे की लगेच आपण विचारलं काम आहे का आणि काम मिळालं, असं नसतं. दुसऱ्या देशातनं आपल्या देशातनं ह्या देशातमध्ये यायचं ना तो खूप मोठा प्रोसेस असतो आणि तो प्रोसेस ना ते कन्सल्टन्सी ऑफिसवाले करतात आणि त्याचेच ते वीस ते पंचवीस हजार रुपये घेतात काम. आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो नक्की करा. बाकी काही प्रश्न असले तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देईल मी. तर भावांनो इथंच थांबतो या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.